नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला आमच्या जे काही कडवईपाडा शिवारामध्ये हा जो काही जुनुन्याचा धबधबा आहे, त्याला जुनुनाचा दहाड असं म्हणतात आमच्या याच्यामध्ये. तर या दहाडाबद्दल मी तुम्हाला एक जी काही कथा आहे आमची, म्हणजे कथा नाही की प्रत्यक्षात आमच्या लोकांना भावलेली जे काही या डोहाबद्दल जी इत्यंभूत माहिती आहे, ही माहिती मी तुम्हाला आज सांगत आहे. की कथा आपण सर्वांनी ऐका आणि आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी शेताकडे आलेलो होतो, त्याच्यामुळे आता मित्रांनो मी तुम्हाला जो काही जुनुन्याचा जो काही डोह म्हणजे दहाड जे आहे ते मी तुम्हाला दाखवण्यासाठी तिकडे त्याच्याकडे जात आहे. मित्रांनो बघा, हे जुनून आहे जे दहाड आहे हे खूप जुनं आहे, खूप एक पारंपरिक त्याचा इतिहास जर बघायला गेलं तर आमची ही जी काही जुनी मंडळी होती, आजोबा वगैरे, त्यांनी जुनुना हे नाव कशावरून ठेवलं? बघा, या डोहाचं नाव हे जुनुना ठेवलंय, तर ह्याचं जुनुना म्हणून हे नाव का ठेवलंय? तर इथे आमच्या भाषेमध्ये जुन्याला नवं पाणी राहतंय. जुन्याला नवं म्हणजे की हे इथलं जे पाणी आहे हे पाणी कधीही आटत नाही मित्रांनो. बघा, आतापर्यंत किती किती दुष्काळ झाले असतील पण जुनुन्याचं पाणी हे आटत नाही. मित्रांनो, हे दहाड खूप खोल आहे असं नाही बरं का, खूप खोल नाही, त्याच्यामध्ये एक छोटी अशी कुंडी आहे, त्याच्यामध्ये अजूनपर्यंत आतापर्यंत कोणी उतरलेलं नाही. पण पाणी मात्र तुम्ही मे महिन्यामध्ये जर आलात तर साधारण एक शंभर मीटरपर्यंत ते पाणी मे महिन्यामध्ये खाली वाहत राहते, त्याच्यामध्ये कोणी जात नाही. पण बघा, पूर्वीच्या काळी जुनुन्या संदर्भातली एक कथा मी तुम्हाला आता सांगेन की हा जो जुनुन्याचा जो काही डोहा आहे, या डोहाला म्हणजे आता तरी जी काही आमची गावातील आमच्या या कडवईपाडा शिवारामध्ये जे काय असणारा हा जुनुना डोह, या डोहाला अजून तरी लोक आमचे लोक इतके मानतात की बघा, तिथली एक ही प्राचीन एक कल्पना आहे, एक कथा आहे. मित्रांनो, हा जुनुन्याचा डोह खरोखर एक आमच्या गावासाठी खूप मोठं हे एक वरदान आहे. मित्रांनो बघा, हे इथं एक बघा तिकडे शेजारी, आता मला ते तिकडच्या बाजूला पाणी असल्यामुळे मला जायला जमू नाही राहिलं. बघा तिथे हा एक आमचा हा इथं जो काही हा देव आहे हा जुनुना डोहामधला. तर ह्या देवाची एक प्राचीन अशी ही कल्पना आहे, एक प्राचीन कथा अशी आहे त्याची. मी ती खास कथा तुमच्या समोर ठेवतोय की इथं जे पूर्वीच्या काळी आमच्या या आदिवासी भागामध्ये जे काही ज्या आदिवासींच्या एक प्रकारचे ते देवता ज्या मानलेले आहेत, रानभूत काळभूत त्याला जे म्हणतात, तर इथं काळभूताचं वास्तव्य असं आमचे हे पूर्वीचे लोक आजोबा आजी आजी आजोबा वगैरे मानतात की इथं काळभूताचं वास्तव्य आहे या जुनुना डोहामध्ये. तर मित्रांनो, त्याची एक प्राचीन कथा म्हणजे असं की त्याचं जे काही मी आता तुम्हाला जो काही आम्ही स्थापन केलेला, आमच्या आजोबा पंजोबांनी स्थापन केलेला जो काही मी तुम्हाला देव दाखवला, त्याची एक प्राचीन कथा मी तुमच्या समोर ठेवतोय, तुम्हाला सांगतोय की बघा या डोहामध्ये, या डोहाच्या वरती जे काही आमची भात शेती आहे आणि तेव्हाची तेव्हा असं होतं की इकडे खूप जी काही परिस्थिती, गंभीर परिस्थिती, गरीब परिस्थिती असल्यामुळं लोक शेतं कापून डायरेक्ट चोरून न्यायचे. चोरून नेत असताना बघा आमचे आजोबा दोघे भाऊ होते, त्यांचा एक मावस भाऊ होता आजोबांचा. ते दोघे भाऊ इथं भात राखण्यासाठी मित्रांनो आलेले होते आणि भात राखणीला आलेले असताना बघा इथं रात्रीची वेळ होती. बघा त्यावेळेस काय उजेडासाठी बॅटरी नाही, काही नाही, अशा परिस्थितीमध्ये इथं ते आलेले होते, राखणीसाठी आलेले होते. राखणीसाठी आलेले असताना अचानक रात्रीच्या वेळी वरतून दगडा पडल्याचा आवाज आला. बघा हे जंगल इकडे आहे, जंगल भरपूर आहे, या जंगलातून दगडांचा आवाज यायला लागला. आवाज आल्यानंतर आमचे आजोबा घाबरले. घाबरल्यानंतर त्यांनी आता काय करायचं काय करायचं म्हणून ते दोघेही पळायला लागले आणि इथं या डोहाजवळ, डोहाच्या वरती आपलं भात भात क्षेत्र आहे, या डोहाजवळ आले आणि इथं त्यांनी हात जोडले आणि नवस केला की देवा, आता इथं जे काही हे जे आमची शेती आहे ही तुझ्या भरोशावर आम्ही टाकून चाललोय, याचं रक्षण करायचं काम तुझं. जर तू रक्षण केलं तर तुला आम्ही जेव्हा भात कापायला येऊ तेव्हा तुला पहिल्यांदा तुला इथं आम्ही शेंदूर लावू आणि तुला नारळ आणि जो काही नवीन भाताचे ज्या पोहा आहे त्या पोहा आम्ही तुला देऊ. बघा अशा पद्धतीने दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा आमचे आजोबा पुन्हा शेताकडे आले त्यावेळेला चोरांनी भात कापलेलं होतं, परंतु मात्र भात इथून नेलेलं नव्हतं मित्रांनो. बघा त्या दिवसापासून आजही आमच्या पंजोबांपासूनची जी परंपरा आहे, आम्ही सुद्धा आता जेव्हा भात कापायला आले, भात उचलायला येतो कापून झाल्यानंतर या देवाला आजही शेंदूर लावतो आणि इथं त्याला नारळ आणि जो काही भातांचे पोहे, पोहे म्हणजे आपण जे बाजारामध्ये खातो ते नाही मित्रांनो, तर पोहे म्हणजे कोणते पोहे, नवीन भात भिजवून ते चुलीवरती भाजून घ्यायचं आणि उखळामध्ये ठेचून घ्यायचं मुसळाने, ते पोहे इथं देवाला ठेवतात. अशी या जुनुना डोहाची ही एक पारंपरिक एक ही कथा आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, एकदम ही कथा एक काल्पनिक पुराणिक जरी असेल पण प्रत्यक्षात इथं बऱ्याचशा आमच्या या लोकांनी या जुनुना डोहामधला जो काही इथला जो अनुभव आहे हा खूप लोकांचा आहे. प्रत्यक्षात मी आत्ता जरी मी सांगत असेल पण ही जुनी आमची जी काही आजोबा वगैरे आहेत हे खूप ही मंडळी प्रत्यक्षात इथं सांगायचे. ही मंडळी जुनुन्याच्या वरती ही आपली भात शेती आहे. इथं बघा, पूर्वी इकडे आमचे आजोबा वगैरे भात पिकायला आल्यावर राखणीसाठी यायचे.